जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत काय परिसराचं नाव पाहूया, खोपोली परिसरामध्ये आहोत. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा या खोपोली शहरामधून या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जात आहे. मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने जात आहे आणि खोपोलीकर दादांचं स्वागत करण्यासाठी माझ्या माता भगिनी असतील आणि मराठा बांधव असतील प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ताईशी बोलूया. ताई, काय नाव आहे तुमचं? प्रगती शिंदे. आपण का थांबलाय तिथं? दादांची जे त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही खोपोलीकर ना, म्हणजे ताईचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या मराठ्यांचा वाघ या ठिकाणी येतोय मुंबईच्या दिशेने आणि मग आम्ही स्वागत करणार नाही असं कसं होणार? आणि त्यासाठी खास दादांचं स्वागत करण्यासाठी म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं म्हणजे मराठ्यांच्या वाघाचं स्वागत करण्यासाठी माझ्या माता भगिनी या ठिकाणी हजर आहेत. त्यानंतर दुसरे ताई आहेत, काय नाव आहे?
श्वेतांबरी विजय शिंदे.
तुमचं खोपोलीच गाव आहे का?
म्हणजे आमचं गाव नडोदेवाडी, आम्ही ते खोपोली राहतो.
म्हणजे दादांच्या स्वागत करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही खास करून उपस्थित आहात.
हो, त्यांचं स्वागतासाठी.
त्या दीदी, काय नाव आहे तुझं?
दुर्वा विजय शिंदे.
दुर्वा, तू कोणत्या वर्गात आहेस? दुर्वा, तुला वाटतंय का मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून? का भेटावं असं वाटतंय?
आमच्या भवितव्याचा विषय.
गरज आहे म्हणून. गरजवंत मराठ्यांना या ठिकाणी आरक्षणाची गरज आहे म्हणून माझी सातवीला शिकणारी काय ना दुर्वाच ना, दुर्वा माझी बहीण या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये या ठिकाणी सहभागी होते. आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी आमची मुलं आता लढायला शिक शिकली आहेत आणि मनोज जरांगे पाटील आमच्या लढ्याचं नेतृत्व करतायत. तर मराठ्यांचा हा लढा शंभर टक्के यशस्वी होणार. ताई, यासमोर काय नाव आहे ताई तुमचं? ज्ञानेशा परलोक. तुम्ही कुठे राहता आणि कोणत्या वर्गात शिकता तुम्ही? बारावीला. मग तुम्ही खास करून कशासाठी आलात?
शिक्षणासाठी आरक्षण, शिक्षणामध्ये आम्हाला जास्त पैसे भरायला लागतं ओपन कॅटेगरीतल्या आरक्षण मराठ्यांना, तर त्याच्यासाठी आरक्षण हवंय.
तर तुझी ती जी अडचण आहे, तुला असं वाटतं की शिक्षणासाठी जास्त पैसे खर्च करावे लागतात, तर त्याच्यासाठी आपले दादा आहेत आणि दादा आपला लढा या ठिकाणी खंबीरपणे लढत आहेत आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांना न्याय देण्याचं काम मनोज जरांगे पाटील करत आहेत.
नक्कीच नक्कीच नक्की.
आणि म्हणून आपल्या सर्व गरजवंत गोरगरीब मराठ्यांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा या ठिकाणी दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आम्ही गावखेड्यातून आलेले मराठा बांधव तर दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोतच, पण तुम्हाला बघून आम्हाला सुद्धा या ठिकाणी
आमची पण महादेवाचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांच्या का- ज्यांनी त्यांनी जे कार्य हातात घेतलं आहे त्यांना नक्की यश मिळू दे, भरभरून यश मिळू दे.
आरक्षण मिळावं.
आमची त्यांच्या खूप शुभेच्छा आहे.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय. Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. पाटील दोन तीन किलोमीटर दूर अंतरावरती आहेत, परंतु खास खोपोलीमध्ये असणाऱ्या ज्या माझ्या भगिनी आहेत, माझे भाऊ भाऊ आहेत, त्यांच्याशी थोडस बोलण्याची संधी या ठिकाणी भेटलेली आहे. काय नाव आहे भाऊ तुझं?
चिंतन विजय शिंदे.
चिंतन, तू मुंबईला राहतोस म्हणजे खोपोलीमध्ये राहतोस, पण मनोज जरांगे पाटील म्हणजे आपल्या दादाच्या दादांच्या बाईट्स न्यूज वगैरे ऐकत असतोस का?
रोजच रोज दिवसभर तेच चालू असतं आमच्या घरात, कारण की ते जे करतायत त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या अं, पावलावर पाऊल टाकून आपण चालत राहिलं पाहिजे.
बघा, माझा भाऊ कोणत्या वर्गात आहे दादा तू?
सर दहावीत आहे.
माझा दहावीत शिकणारा माझा भाऊ आहे. आज क्लास होत नव्हता का आज क्लास?
होता क्लास, पण अं, त्यांच्यासाठी मी खास सुट्टी काढून त्यांना भेटायला आलोय.
खूप छान. मला सांग, किती वेळापासून दादांची वाट पाहतोय?
आता जवळ तीन तास झाले असतील, आठ वाजता.
तीन तास झाले या ठिकाणी तो दादांची वाट पाहतोय आणि सांगता येत नाही की दादा नेमकं किती वेळ लागेल दादांना यायला, कारण की खूप मोठी क्राऊड आहे, खूप मोठा रश आहे. प्रत्येकाला असं वाटतं की दादाने ऍटलीस्ट माझ्याकडे बघून असे हात तरी करावेत, एवढी अपेक्षा प्रत्येक मुंबईमध्ये असणाऱ्या फक्त मराठा बांधवाचीच नाहीये तर सर्व मुंबईकरांची आहे. कारण की याच्या या रोडवरती जर आपण पाठीमागं पाहिलं असेल तर पाठीमागच्या बाजूला पूर्ण गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्या गर्दीमध्ये फक्त मराठा बांधवच नाहीयेत तर वेगळ्या जाती धर्माची, वेगळ्या समाजातली लोक सुद्धा आहेत. फक्त त्यांना आवड एवढी आहे की गोरगरिबांसाठी निस्वार्थपणे लढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मनोज जरांगे पाटील आहेत. आणि मग त्यांचं हे नेतृत्व मराठा समाजाने मान्य केलेलं आहे, तर इतर समाजाला सुद्धा या ठिकाणी त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम वाटतं की सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी लढणारा एक मराठा योद्धा म्हणजे आमचे मनोज जरांगे पाटील. त्यानंतर दुसऱ्या ताई ताई समोर आहेत. काय नाव आहे तुमचं?
स्वाती दळवी,
स्वाती दळवी. तुमचं मूळ गाव कोणतं? का इथंच राहतात?
खोपोली.
खोपोलीच आहेत. तर तुम्ही खास कशासाठी आला होतात?
आम्हाला आरक्षण हवंय, त्याच्यासाठीच आम्ही पण जरांगे पाटलांना साथ देणार आहोत ना, त्याच्यासाठीच आम्ही पण आलेलो आहोत.
बघा, ताईचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे यांना आरक्षणाची गरज.
आता आम्हाला गरज आहे. आता आमची जरी शिक्षण झालेलं आहे, पण आता आमच्या मुलांसाठी तरी त्याचा पुढे उपयोग होऊ शकतो.
तिला समोर आहे तू, तुझं काय नाव आहे? पूर्ण नाव सांग. प्रीत अनिकेत दळवी. म्हणजे या ठिकाणी आमच्या ताई आमच्या छोट्या बाळाला घेऊन सुद्धा या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये उतरल्या आहेत. त्यांना एवढं सांगायचंय, त्यांनी सांगितलं स्पष्टपणे माझं तर संपलंय, कारण की त्यांना आरक्षणाची गरज नाही, परंतु आमच्या पिल्यासाठी, त्याच्या शिक्षणासाठी या ठिकाणी आरक्षणाची गरज आहे. आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी ताई आमच्या या लढ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ताई, आम्हाला खूप छान वाटतं की फक्त आम्हाला असं वाटत होतं की आमच्या गावखेड्यामध्ये असणाऱ्या माझ्या माता भगिनी या लढ्यामध्ये सहभागी आहेत, परंतु जेव्हा तुमच्याशी बोलून असं मला वाटतंय की निश्चितच मनोज जरांगे पाटील म्हणजे दादाच्या या प्रयत्न जो चालू आहे मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी, त्या प्रयत्नांना शंभर टक्के यश मिळणार आहे. कारण आपण खेड्यातील असो किंवा मुंबईमध्ये असणारे मराठा बांधव असो, हा लढा मोठ्या ताकदीने या ठिकाणी लढत आहोत. उद्या आझाद मैदानावरती दादांनी या ठिकाणी बोलवलेला आहे. गावातून सुद्धा या ठिकाणी आपल्या माता भगिनी येणार आहेत, तर मी आपल्याला सुद्धा, तुम्ही सुद्धा येणार आहात, तर आपल्या पिल्याला सुद्धा या ठिकाणी घेऊन आझाद मैदानावरती यायचंय.
आमच्या पिल्ला दुपारी दोन वाजल्यापासून जागृत होता खोपोली फाट्यावर, तो आताही आलाय त्याच्यासाठी.
चालतंय. तर दादा तुला शंभर टक्के तुला दादा दादा सोबत तू एक फोटो लांबून का होईना दादासोबत या ठिकाणी फोटो काढू शकतो.
आरक्षण भेटणार आरक्षणामध्ये.
मुंबईमध्ये खूप मोठं क्रेज आहे की प्रत्येकाला असं वाटायला की दादासोबत माझा एक सेल्फी असावा, परंतु वेळेअभावी ते शक्य नाहीये. तुम्ही तुम्ही टीव्ही वरती पाहत असाल दादा जेवण सुद्धा कुठं करतायत, गाडीवरती बसून या ठिकाणी जेवण करतायत. सर्व बाईक आपण जर पाहिलं असतील दादाच्या त्या ठिकाणी त्या गाडीवरती बसून होत आहेत. तुर्तस आपण थांबूयात, दादांची गाडी अवघ्या काही मिनिटांमध्ये येईल. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. स्टॉप करा.